और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिकेने निवडणुकीची अंतिम प्रभाग रचना जाहीर केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या नवीन प्रभाग रचनेला तीव्र विरोध केलाय. मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी महानगरपालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आणि आरोप केला की कल्याण डोंबिवली महानगरपालिका सत्ताधारी पक्षाच्या इशाऱ्यावर काम करत आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की प्रभाग रचना पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या हिताची आहे. मनसे या अन्यायी प्रभाग रचनेविरुद्ध ठामपणे उभी राहील आणि न्यायालयात दाद मागणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
मुळात ही प्रभाग रचना नगरविकास खात्याने जी प्रभाग रचनेचा जे मार्गदर्शन दिलेलं आहे याच्या विरोधातच केलेली आहे. म्हणजे कंप्लीट जर तुम्ही बघायला गेलात तर ही शासनकर्ते आणि प्रशासनाची सेटिंगवर झालेली प्रभाग रचना आहे. कारण शासनाच्या GRनुसार साधारण आमच्या ती प्रामुख्याने तीन हरकती, अनेक हरकती होत्या, साधारण 2000च्या वर हरकती आहेत, पण शासनकर्त्यांनी सांगताना 264 हरकती दाखवल्यात, अत्यंत खोटे बोललेत ते. मग ती त्यातही फसवणूक केली आहेच, परंतु तीन हरकती शासनाच्या GR धरूनच सांगतो मी. तीन हरकती असं आहे की प्रभाग रचना करताना म्हणजे 5.3मध्ये उल्लेख केलं आहे, परिशिष्ट 3मध्ये प्रभाग रचना करताना सुरुवातीचे प्रभाग हे 4-4चे असावे आणि कोणतीही नैसर्गिक आपत्ती न आल्यास शेवटचे प्रभाग 2 3-3चे करावे अथवा 5चे करावे, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. दुसरी बाब अशी आहे की प्रभाग रचना करताना तुम्ही उत्तर पूर्वेतून करणं गरजेचं असताना, म्हणजे उदाहरणार्थ टिटवाळ्यातून करणं असताना त्यांनी उंबारड्या सापाड्यातून त्याला 1 नंबर प्रभाग दिला आहे, मग तिकडनंही त्यांनी त्यांच्या शासनाच्या GRचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे. तिसरी गोष्ट आमची हरकत अशी होती की 18 गावं जी वगळली होती 27 गावातून, त्यात 13 नगरसेवकांचं नगरसेवक पद रद्द केलेलं होतं 2020 साली. आणि मग आता रचना करताना त्या 18 गावांना सुद्धा या लोकांनी त्या 9 गावामध्ये ओव्हरलॅप केले. म्हणजे शासनाचा यानंतर कुठलाच GR आला नाही, वगळावं किंवा नाही वगळावं, म्हणजे हे शासनाच्या GRला कंप्लीट यांनी पायदळी तुडवलेलं, चिखल केलेलं आहे, राजकारणाचं लोकशाहीचं चिखल केलेलं आहे या लोकांनी. खऱ्या अर्थाने यानंतर हे मतदार याद्यांचा खेळ खेळणार, पैशांचा खेळ खेळणार. अरे 25 वर्षे महानगरपालिका तुमच्याजवळ होती ना, आणि त्यानंतर प्रशासकीय राजवट म्हणून 5 वर्षे तुमच्याकडे होती, मग तेव्हा का नाही कामं केली, कशाला लोकांनी मतदान नसतं केलं? या गोष्टी करण्याची गरज काय तुम्हाला?
या गोष्टी करून तुम्ही राजकारणाचे चिखल केलं, लोकशाहीला बुडवायला निघालात तुम्ही. लोक तुमची जागा तुम्हाला दाखवतील. लोकांनी जागरूक व्हावं आणि या लोकांना त्यांची जागा दाखवावी. आतापर्यंत केलेलं हे राजकारण आणि राजकारणाचं केलेलं चिखल लोक जरूर यांना जागा दाखवतील.
मनसेची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका कायद्याने यांची लढावी लागेलच, कारण यांना या गोष्टीची सवय लागलेल्या आहेत. पण अडचणी अशा होतात की समजा न्यायदेवतेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, पण कधी कधी कालावधी निघून जातो, 5-5 वर्षाचा कालावधी निघून जातो आणि त्यामध्ये त्याच गोष्टीचा फायदा हे राजकारणी आणि सत्ताधारी आणि प्रशासन घेतं आहे.
यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, शहर अध्यक्ष राहुल कामत, निषाद पाटील, योगेश पाटील, माजी नगरसेवक प्रभाकर जाधव, अरुण जांभळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.